सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. आज आपण धाराशिव जिल्ह्यातील जे ईट गाव आहे या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचे अत्यंत विश्वासू एक अभ्यासू व्यक्तिमत्व संदीपान नामदेवरावजी कोकाटे की ज्यांना आम्ही फार पूर्वीपासून ओळखतो. फेसबुक यूट्यूबच्या माध्यमातून ते मनोज जरांगे पाटील यांचा आपला जो आरक्षणाचा जो लढा आहे स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्यापासून सुरू झालेला एकोणीसशे ऐंशीपासून गेली पंचेचाळीस वर्षे आपला मराठा आरक्षणाचा लढा सुरू आहे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासारखं प्रामाणिक नेतृत्व आपल्याला स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्यानंतर नंतर लाभ लाभलेलं आहे. आता आपल्याला सर्वांना आरक्षण मराठा समाजाला कुणबी ओबीसी प्रवर्गातून मिळालेलं आहे, पण आपल्याला जी मागणी आहे मूळ सरसकट सर्व मराठा समाज हा ओबीसीमध्ये आला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला मुंबईला यावेळेस परत एकदा आगेकूच करायची आहे. त्या संदर्भामध्ये त्यांच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये काय नियोजन सुरू आहे किंवा त्यांच्या ईट हे जे बाजारपेठेचं गाव आहे इथे ते त्यांनी काय नियोजन केलं आहे या संदर्भामध्ये आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. आदरणीय कोकाटे सर, तुमच्या ईट गावामध्ये मुंबईला जाण्यासंदर्भामध्ये आतापर्यंत काय काय नियोजन करण्यात आलेलं आहे?
सर्वप्रथम जय जिजाऊ. मनोजदादा जरांगे पाटील जो आपल्या आरक्षणाचा लढा लढत आहेत, गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळावं, प्रत्येकाला कुणबी प्रमाणपत्र मिळावेत आणि एक गरजवंत कुटुंबातील विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिकमध्ये फी सवलत असेल, नोकरीमध्ये असेल, सवलती मिळाव्या म्हणून एक जीवाचं रान करून लढत आहेत. अतिशय प्रामाणिक योद्धा लढत असल्यामुळं त्याच्या पाठीमागं आपण राहणं हे आपलं आद्य कर्तव्यच आहे. कारण की आपला योद्धा जर लढत असेल आणि तो अतिशय जर प्रामाणिक असेल आणि त्या प्रामाणिक लढ्या योद्ध्याच्या पाठीमागं अख्खा समाज आज पाठीमागं आहे. आमचा सध्या ईट भाग आहे हा भूम तालुक्यातील धाराशिव जिल्ह्यातील भाग आहे. या धाराशिव जिल्ह्यामध्ये ज्याप्रमाणे बीड जिल्हा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर प्रेम करतो, त्याच्याच तोडीस तोड आमचा धाराशिव जिल्हा सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागं अतिशय खंबीरपणे उभा आहे. गेल्या अनेक वर्षापासून मनोजदादा जरांगे पाटील हे जर आरक्षणाचा लढा लढतच आहेत, परंतु जो काही आंतरवली सराटी या ठिकाणी लाठी हल्ला झाला होता, त्या लाठी हल्ल्यामुळं मराठा आरक्षणचं जी काही अगोदर दबलेला जो प्रश्न होता तो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पेटला गेला, सर्व समाज जागा झाला. एक प्रकारे मीच देवेंद्र फडणवीस सरकारचे एक धन्यवाद मानतो की आमच्याच माता माऊलीचं रक्त त्यांनी आंतरवली सराटी या ठिकाणी सांडलं गेलं आणि त्या रक्ताचं त्या माता माऊलीने दिलेलं बलिदान आज फलितामध्ये आलेलं आहे. एक मी सर्व एक उदाहरण सांगतो. आमच्या लांजेश्वरला महाकले यांचं एक कुटुंब आहे. त्या कुटुंबातील एका व्यक्तीची एकोणीसशे सहासष्टची शाळेच्या प्रवेश निर्गम उतारा जो असतो, नोंदवही असते, त्याच्यावर सुद्धा कुणबीची नोंद होती. पण त्या कुणबीची नोंद म्हणजे सदुसष्टच्या अगोदरचा पुरावा होता. अगोदरचा पुरावा असताना सुद्धा हा सरकार असं त्यांच्याकडे जर गेलं कुणबी प्रमाणपत्र मागण्यासाठी तर ते म्हणायचे की मराठवाड्यामध्ये कुणबीची प्रमाणपत्र मिळत नाही.
जरी नोंद असली, सदुसष्टच्या अगोदरचा पुरावा असला तरी हे सरकार म्हणजे जे काही अस्तित्वात सरकार होते याच्या अगोदरचे, ते कुणीही कुणबीचं प्रमाणपत्र देत नव्हतं. पण मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्यावेळेस लढा उभा केला आणि त्याला अतिशय मोठं असं स्वरूप आलं, फडणवीस सरकारने लाठी हल्ला केला, आमच्या माता माऊलीचं रक्त सांडलं आणि त्याच्याच आधारे त्याच्याच आधारे महाराष्ट्रातलं पहिलं कुणबी प्रमाणपत्र आमच्या लांजेश्वर गावचं मिळालं. हेच मनोजदादाचं श्रेय आहे. त्याचप्रमाणे आज रोजी या परिसरातील अनेक गावामधून कुणबीचे प्रमाणपत्र मिळालेले आहेत. लोकांना विश्वास पटलाय, मनोजदादा जरांगे पाटीलच आपल्याला कुणबी प्रमाणपत्र मिळवून देतात हा विश्वास पटल्यामुळं ज्यावेळेस गेल्या वर्षीची मुंबईची पदयात्रा काढली होती आरक्षणाची, त्या पदयात्रेमध्ये जितका प्रतिसाद मिळाला होता त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट चौपट प्रतिसाद ह्या उद्याच्या एकोणतीस ऑगस्ट रोजी जे काही मुंबईला आपण जाणार आहोत त्याला मिळणार आहे. गेल्या वेळेस एका गावातून एकच गाडी गेली होती, यावेळेस दोन तीन चार पाच सहा सहा गाड्या यावेळेस एका एका गावामधून निघणार आहेत. आज रोजी प्रत्येक बांधव म्हणतोय की आम्हाला मनोजदादाच्या पाठीमागे जायचंय, आम्हाला त्या लढ्यामध्ये सहभागी व्हायचंय, कारण की उद्याची पिढी विचारणार आहे, बाबा ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटील आरक्षण मागत होते, ज्यावेळेस हे लढा लढत होते, त्यावेळेस तुम्ही कुठं होता? तर त्यावेळेस आपला अपमान होऊ नये, आपल्या मुलाला सांगताना अभिमानाने सांगता यायला पाहिजे की अरे बाळा, ज्यावेळेस मनोजदादा रस्त्यावर लढाई लढत होते त्यावेळेस मी सुद्धा रस्त्यावरचीच लढाई लढत होतो आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना साथ देत होतो. जितक्या वेळेस या जितके लढे लढले, ज्यावेळेस मुंबईला गेलो त्यावेळेस आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरलो होतो. बाळा, या आरक्षणामध्ये माझा सुद्धा अतिशय थोडा का होईना खारीचा वाटा आहे. हे सांग हे आपल्याला त्या मुलाला सांगायचं असं प्रत्येकजण पालक म्हणतोय. म्हणून असं या परिसरातील प्रत्येक मराठा, गरजवंत मराठा मनोजदादा जरांगे पाटील याच्या पाठीमागं यांच्या पाठीमागं अतिशय सक्षमपणे उभा आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी जी टॅगलाईन वापरली आहे, गरजवंत मराठ्यांचा लढा, आपल्यामध्ये साखर क- स- सम्राट असेल, शिक्षण सम्राट असेल अशी बिरुदावली लावली जाते. गडीवरचा जो पाटील होता तो वाडी वस्तीवर विभागला गेला, तो तांड्यावर गे- गेला. जो शंभर एकरचा होता तर एकर दोन एकरवर आलेला आहे. आणि ही जी भीषण परिस्थिती आहे ती नव्याण्णव दोन हजार दोन हजार दहाच्या नंतर अतिशय भीषण स्वरूपात जाणवू लागली की आपला जो एक एकाचा गावगाडा हाकलणारा जो पाटील होता, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाणारा होता, अ, खड्यावरचा असेल, अ, अठरा पगड जातीचा स- समाज असेल, सर्वांना तो सांभाळत गुन्ह्या गोविंदाने तो न्यायनिवाडा करत होता. आज याच मराठा समाजाला ही आरक्षणाची गरज शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये आवश्यक आहे. नोकरीमधील आरक्षण आणि शिक्षणातील आरक्षणाशिवाय जे राजकीय आरक्षण आहे त्याची आपल्याला अजिबात अ, आवश्यकता नाही. याच्यासाठी आपला लढा हा सुरू आहे आणि याच्यासाठी अ, तुमच्या ईट गावामध्ये एक किती साधारणतः कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत?
बघा, ईट परिसरामध्ये एकतर भूम तालुक्यामध्ये एकूण चौऱ्याण्णव पंच्याण्णव गावं आहेत, चौऱ्याहत्तर ग्रामपंचायता. ज्यावेळेस शिंदे समितीची स्थापना केली होती, सुरुवातीला शिंदे समितीच्या जी काही कर्मचारी होते त्यांच्यावर आमचा स्पष्ट आरोप होता की त्यांनी काहीही काम केलं नव्हतं. ते कर्मचारी आले आणि त्यांनी फक्त एक त्यांचं काय जे म्हणायचं कागदोपत्री दाखवलं की आम्ही तालुक्याचा पूर्ण दप्तर तपासले. आम्ही त्यांच्यावर आक्षेप घेतला, कलेक्टर साहेबाकडे गेलोत, आम्ही सर्व तालुक्यातील बांधव एकत्र आलोत आणि कलेक्टर साहेबांना विनंती केली, साहेब आमच्या कुणबीच्या नोंदी आहेत त्या आम्हाला शोधायच्या, तुमच्या शिंदे समितीच्या कर्मचाऱ्यांनी त्या नोंदी शोधलेल्या नाहीत, म्हणून आम्ही कलेक्टर साहेबाकडून एक विशेष परवानगी घेतली. महाराष्ट्रामधील पहिला जिल्हा आहे धाराशिव जिल्हा की शिंदे समितीने काम केल्यानंतर डबल आम्हाला ते दप्तर तपासण्याची परवानगी दिलेला. आम्ही आमच्या जिल्हाधिकारी साहेबांचं निश्चितच त्याबद्दल धन्यवाद मानतो. त्याच्यानंतर आम्ही त्या ज्यावेळेस आम्ही परवानगी मिळाली त्यावेळेस आम्ही आमचेच काही वाचक त्यामध्ये नेमले गेले, जे काही शासनाने अधिकृत केलेले वाचक आम्ही नेमले गेले आणि आम्ही काही समाज बांधव त्या ठिकाणी त्यांच्या मदतीला राहिलो. तर त्या आधारे ज्यावेळेस भूमचं दप्तर तपासलं गेलं, सुरुवातीला सर मी सांगतोय की फक्त तेरा गावामध्ये एक दहा पंधरा नोंदी सापडल्या होत्या, फक्त तेरा गावामध्ये.
त्या नोंदी संदर्भात एक विचारत आहे सर की प्रशांत भोसले सर सातारा जिल्ह्यातील आहे, ते यूट्यूबवर त्यांचे व्हिडिओ आहे, त्यांनी असं सांगितलं की बॉम्बे गव्हर्नमेंट असेल, सातारा असेल किंवा हैदराबाद संस्थान असेल, येथील जे गॅजेट आहे किंवा त्याच्यामध्ये असं एक एकंदर तुमचं समजा ईट गाव आहे, ईट गावामध्ये दोनशे कुणबी आहेत किंवा पारगाव असेल पलीकडचं तिथं साधारणतः तीनशे कुणबी आहेत, पण त्यांचा नावासहित उल्लेख नाही, त्याच्यामुळं ते लागू करताना थोडंसं अडीअडचणी येत आहेत असे ते त्यांचं म्हणणं आहे की त्याच्यामुळं आपलं जे थोडंसं आहे आरक्षणाचं आहे सरसकट देण्याचं, तो प्रश्न जो आहे अधिसूचनेचा तो त्या तिथं थोडेसे थोडे न्यायालयीन स्तरावर थोडंसं अडचण निर्माण होत आहे. या संदर्भात आपण काय मानाल?
बघा, न्यायालयीन संदर्भामध्ये हा अतिशय विषय किचकट विषय, अभ्यासू विषय. मनोजदादा जरांगे पाटील यांनी अतिशय सविस्तर याच्याविषयी सुद्धा मांडलेलं आहे की मराठा आणि कुणबी हे एकच आहेत, जे नातेसंबंध आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा रोटीबेटीचा व्यवहार केला जातो.
बरोबर आहे, नातेसंबंध आहे दोन्ही याच्यामध्ये आहे, व्यवहार आहे, बरोबर.
मग जर जर रोटीबेटीचा जर व्यवहार केला जात असेल तर तुम्हाला मराठा आणि कुणबी एकच समजलं जायला पाहिजे. आणि ज्या आता एक अंजनसोंडा म्हणून गाव आहे, शिंदे समितीने तपासलं, त्यांनी ते शोधले नाही. आम्ही ज्यावेळेस तपासलं त्या गावामध्ये नोंदी सापडल्या, पण आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे त्या गावातील आडनावाच्या नोंदी नाहीत फक्त.
सर कसं आहे, आता मी नारायणगड परिसरातील लिंबारोळीमध्ये आहे, माझी कुणबी नोंद सापडली आहे, माझ्या गावामध्ये बहुतेक जणांच्या सापडल्या आहेत, पण माझे काही जर समजा नातेसंबंध आहे दुसऱ्या गावामध्ये आहे, त्या गावामध्ये त्यांची सापडली नाही, म्हणजे आमचे रक्तसंबंधाचे नाते आहेत, रोटीबेटीचे व्यवहार आहेत, मग त्याच्यामुळेच मनोज जरांगे पाटील म्हणतात की आपल्याला सरसकट आरक्षणाची गरज आहे.
हो अत्यंत महत्त्वाचा विषय. जर एकाच गावामधील एकाच भावकीमधील दोन कुटुंब आहेत, एकाची नोंद सापडली आहे, ठीक आहे, दुसऱ्याची नोंद सापडली नाही, परंतु त्यांचं हे अतिशय रक्ताचं नातं आहे. जरी आज ते सख्खे भाऊ नसले तरी चुलत भाऊ आहेत. मग एका भावाला जर कुणबी प्रमाणपत्र मिळत असेल तर दुसऱ्या चुलत भावाला हे कुणबी प्रमाणपत्र मिळायलाच पाहिजे.
बरोबर.
त्यामुळं मनोजदादा जरांगे पाटील यांची सगळे सोयऱ्यांचा कायदा अतिशय योग्य अशी मागणी आहे. महाराष्ट्र शासनाला खरंच विनंती आहे, तुम्ही त्याची पाहणी करावी, तुम्ही त्या त्यांचं रक्ताचं नातं तपासावं, टी डायग्राम तपासावा की त्यांची वंशावळ जर एक येत असेल आणि त्या भावकीमधील उदाहरणार्थ जर एखाद्या गावामधील जर एखाद्या भावकीचे पाच प्रमाणपत्र सापडले आणि पन्नास जणांचे कुटुंब आहे, त्या राहिलेल्या पंचेचाळीस जणांना सुद्धा प्रमाणपत्र दिलंच पाहिजे. कारण की जर पाच जणांना हे ओबीसीमध्ये जातात आणि राहिलेले पंचेचाळीस जर ओपनमध्ये राहतात, हा सारासार अन्याय आहे.
वंशावळ जुळ जुळवण्यासाठी आपल्याला राजस्थानमधील एक आले होते बांधव, त्यांनी पण मदत केली आणि राक्षस भवन जिथं आपले दहावी हे ते तेरावी ते व्हायचे त्या ठिकाणी आपली वंशावळ जुळण्यासाठी आपल्याला मदत, मोलाची मदत त्यांच्याकडून झालेली आहे.
हो,
तर काही काही ठिकाणी वंशावळ जुळवताना ही अडचण येत आहे, तसं काय जाणवलं का?
त्याच्या त्याच्यासाठी सुद्धा अनेक पर्याय आहेत.
हं,
अठराशे एक्क्याऐंशीला भारत सरकार असेल किंवा निजाम सरकार असेल, मराठवाड्यामध्ये निजामाने अठराशे एक्क्याऐंशीला जनगणना केली होती.
हं, हं. बरोबर.
त्या जनगणनेमधून वंशावळ जुळतात.
हं,
त्याच्यानंतर आपल्या जुने खसरापाणी आहेत, त्याच्यानंतर एकोणीसशे एकतीसची जनगणना आहे, एकोणीसशे एकतीसची जनगणनानंतर एकोणीसशे एक्कावन्नची जनगणना आहे.
बरोबर आहे. हं, बरोबर आहे.
या तिन्ही बी जनगणना शासनाने ओपन कराव्यात आणि त्याच्यामध्ये जेवढ्यांचे रक्ताचे नाते जुळतात त्या रक्ताच्या नात्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र द्यावेत. त्याचप्रमाणे हैदराबाद गॅजेट सुद्धा लागू करावं, स-, सातारा संस्थांचं गॅजेट लागू करावं. मला वाटतं की तुम्ही जे काही राक्षस भुवन आहे, राक्षस भुवनमध्ये सुद्धा नोंदी आहेत, तिथं जातीचा उल्लेख नाही आहे, परंतु तिथं वंशावळ मात्र पूर्ण जुळतीये.
बरोबर आहे. नाही नाही.
मागच्या दहा पिढ्यांची वंशावळ जुळतीये. जर ती वंशावळ जुळत असेल तर त्या वंशावळीचा शासनाने ते रेकॉर्ड ताब्यात घ्यावं, त्याला प्रमाणित करावं आणि सगळे सोयऱ्याच्या कायद्याआधारे त्या लोकांना निश्चितच कुणबीचे प्रमाणपत्र द्यावे किंवा त्यांना मराठा आणि कुणबी एकच आहेत असं घोषित करावं.
मोडी लिपीमध्ये होती, मला मला वाटतं कुणबीचे जे भाषांतर होते त्यावेळेस मोडी लिपीमध्ये होतं.
हम्म.
अनेकांना मोडी लिपी त्यावेळेस माहीत नव्हती, शिवकालीन जी हे होती, त्याविषयी काही अडचणी आल्या होत्या का त्यावेळेस मोडी लिपी ओळखताना हे करताना?
हो, शंभर टक्के मोडी लिपीचे वाचक अतिशय कमी येतं.
बरोबर आहे.
आपले काही बांधव की विशेष ॲडमिशन घेऊन, कारण की मोडीविषयीचं याच्या अगोदर अतिशय गरज इतक्या लागत नव्हत्या, म्हणून त्याचा कुणी त्याची डिग्री असेल, डिप्लोमा असेल, कुणी करत नव्हतं.
हं.
परंतु ज्यावेळेस ह्या कुणबीच्या नोंदीचा प्रश्न तयार झाला त्यावेळेस मोडी लिपीचे वाचक नेमके कोण आहेत हे आपल्याला माहिती झालं आणि येणाऱ्या अडचणी त्या बांधवामुळे निश्चितच क-, कमी झाल्या किंवा त्यांच्यामुळे हा प्रश्न मिटलाय. मी खरंच त्या सर्व मोडी लिपिक वाचकाचं याद्वारे धन्यवाद मानतो, कारण की तुम्ही मोडी लिपीचे वाचक होतात म्हणून आज या मराठवाड्यामधील किंवा या महाराष्ट्रामधील अनेक लोकांना कुणबीचे प्रमाणपत्र मिळालेले आहे.
निजामाच्या काळात अ, ज्या ठिकाणी त्यांचे आड असेल त्या काळात निजामाच्या ज्या अ, वास्तू असतील, जिथं जिथं त्या वास्तू जास्त होत्या तिथं त्या कुणबी नोंदी आढळून आलेल्या आहेत. इथं निजामाचं काही अस्तित्व होते ते त्या काळातल्या काही वास्तू काही आहे का परिसरामध्ये इथं?
आमचा ईट परिसर निजामाच्या काळामध्ये अतिशय संवेदनशील असा भाग होता. एक या ठिकाणी
ईट असेल, पारगाव असेल, आंद्रुड असेल, जातेगाव असेल पलीकडे, किंवा इकडे भूम तालुक्यामध्ये काही गाव असेल.
मी तुम्हाला ईटचा ईटचा एक मोठा इतिहास आहे.
हम्म.
या ठिकाणी एकशे पाच लोकांनी हो इथं हुतात्मे पत्करलेले.
हुतात्मा.
या ठिकाणी आमचे इथलं टेके, किसनराव टेके म्हणून त्यांना त्या निजामाने मारलंय, त्यांच्या पत्नीला मारलंय.
हम्म. हम्म.
या ठिकाणी त्यांनी बलिदान दिलेलं आहे. या ठिकाणी खूप मोठा इतिहास आहे. ज्यावेळेस रजाकार रजाकारांनी अतिशय अन्याय केला, या ईट परिसरावर अतिशय अन्याय केलाय आणि त्या रजाकाराच्या विरोधामध्ये या परिसरातली लोकं उठले आणि त्या रजाकाराला मारण्याच्या वेळेसच त्याच्या चौक्या सुद्धा जाळल्या. त्यात एक दुर्दैव की आपलंच रेकॉर्ड आपल्याच लोकांनी त्यावेळेस जाळलं गेलं, कारण की त्या रजाकाराच्या माणसाला सुद्धा त्या टाकून बऱ्याच रजाकाराला मारलंय, बऱ्याच रजाकाराला गोळ्या घातल्या. आता हा ईट परिसर म्हणजे मराठवाड्याचं प्रवेशद्वार आहे, पलीकड नगर जिल्हा आहे, त्यामुळे इथं बाँड्री होती आणि या ईट गावचा अतिशय मोठा इतिहास आहे. या ठिकाणी एक स्मारक म्हणून हुतात्मे स्मारक सुद्धा उभारलेलं आहे आणि भूम तालुक्यातला पहिला झेंडा आमच्या ईटमध्ये जे काही आपले जे महत्त्वाचे चार उत्सव असतात, पंधरा ऑगस्ट असेल, सतरा सप्टेंबर असेल, सव्वीस जानेवारी आणि एक मे, या चारही दिवसाचा भूम तालुक्याचा सर्वात पहिला ध्वजारोहण आमच्या ईटमध्ये फडकवला जातो.
म्हणजे हैदराबादचा जो मुक्तीसंग्राम आहे सतरा सप्टेंबर हा आपल्या मराठवाड्यामध्ये अ, साजरा केला जातो. आपला जो मराठवाडा ही अ, त्या काळातील अ, इतिहासाची साक्षी देणार देणारा हा एक भूभाग आहे. अ, या ठिकाणी अ, कुणबी नोंदी ह्या त्या स- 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 सापडल्यात, बरोबर आहे.
हो,
आता हे जे समजा निरक्षर आहेत, अ, ज्यांना काही लिहिता वाचता येत नाही, अशा लोकांना कुणबीच्या नोंदी सापडताना काही अडचणी जाणवल्या का समजा?
शंभर टक्के अडचणी आल्या. आता आमचं सगळ्यात मोठं ईट गाव आहे परिसरातील, या गावाचं काहीही रेकॉर्ड सापडलं नाही. पण मी या व्हिडिओद्वारे सुद्धा संपूर्ण मराठवाड्याला म्हटल्यापेक्षा महाराष्ट्राला मी एक आवाहन करतोय की ज्या ज्या लोकांच्या कुणबी नोंदी सापडल्या नाही त्यांनी आपल्या वडिलांचं आजोळ गाव, आपल्या आजोबाचं आजोळ गाव, पणजोबाचं आजोळ गाव, त्याच्यानंतर त्यांच्या वडिलाचं आजोळ गाव, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपले पूर्वी दवाखाने नव्हते त्याच्यामुळं प्रत्येक प्रत्येकाचा जो जन्म आहे हो घरामध्ये व्हायचा आणि शक्यतो पहिला दुसरा जन्म आहे अपत्याचा, पहिला दुसरा तिसरा हे त्यांच्या माहेरी व्हायचा. आणि अशा जर मराठवाड्यातल्या लोकांच्या जर कुणबी नोंदी जर नाही सापडल्या आपल्या गावामध्ये तर आपल्या मामाचं, वडिलाच्या मामाचं किंवा आजोळीचे जे गाव आहे त्या गावचं सुद्धा रेकॉर्ड तपासावं. त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आडनावं नाहीत, पण आपलं आपण आपल्या पूर्वजांची नावं एका लिस्टवर काढावेत, लिहून घ्यावेत आणि तीच यादी आपल्या पाहुण्या रावळ्यांच्या गावामध्ये निश्चित तपासावी. आतापर्यंत सर मला खरंच अभिमान वाटतो की आमच्या जरी मराठवाड्यामध्ये म्हणजे जिल्ह्यामध्ये जरी नोंदी सापडल्या नाही तरी मी पश्चिम महाराष्ट्र आणि सोलापूर जिल्हा, नगर जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यातील जवळजवळ आतापर्यंत शंभर ते दीडशे गावं बारकाईने तपासले आणि त्याच्याद्वारे आतापर्यंत मला खरंच अभिमान वाटतो मी पन्नास ते साठ कुटुंबाला त्यांच्या कुणबी नोंदी शोधून दिल्या आणि त्यांचे खरंच आता प्रमाणपत्र सुद्धा मिळाले होतं आणि त्याची व्हॅलिडिटी सुद्धा होऊन गेलेली आहे. अशाच प्रकारे आपण सुद्धा अजूनही तुम्ही त्याच प्रकारे ते कुणबीच्या नोंदी तपासा. त्याच्याबद्दल जर तुम्हाला कोणाला अडचणी आल्या तर निश्चितच माझ्याशी संपर्क करा. आपल्या मोबाईलवर, प्रत्येकाच्या मोबाईलवर सुद्धा त्या नोंदी आता तपासायचं सोपं झालंय. शासनाने ती सुद्धा सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
जिजाऊ, छत्रपती शिवराय, शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचा हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये मराठा आणि कुणबी, ओबीसी असेल, सर्व बांधव आपण गुन्हे गोविंदाने नांदतो. महापुरुषांनी कधीही आपल्यामध्ये जातीभेद निर्माण केला नाही. आपण सर्व मानव आणि माणुसकीच्या नात्याने एकत्र येणे ही काळाची गरज आहे. एका ताटात मध्ये आपण कुणी जर समोरचा बांधव जर उपाशी असेल तर त्याला आपण आपली भाजी भाकर देतो आणि तेच या आरक्षणाला लागू पडतं की आरक्षण ही कुणाची मक्तेदारी नसून आरक्षण हे सर्वांचं आहे, त्याच्यापेक्षा ते गरजवंताच आहे, ते गरजवंत सर्व जाती धर्मामध्ये आहे. आता ह्या कुणबी नोंदी ज्या ज्या सापडल्या, नोंद करताना विद्यार्थ्याची शाळे शाळेमध्ये काही ठिकाणी असा एक थोडासा संभ्रम निर्माण झाला की मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा लावायचा का मराठा कुणबी लावायचा, काही लोक म्हणतात की कुणबी लावायचा, हा थोडासा संभ्रम आहे थोडासा त्याच्यामध्ये. त्या संदर्भात आपण काही हे हे केलेलं आहे का?
याच्या संदर्भात अगोदरच आपले जे काही त्याच्यातले अभ्यासक आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की ज्या कुटुंबाचं कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्याच कुटुंबाने त्याच्या पहिलीचे जे मुलांचे ॲडमिशन होत असताना त्यांच्या टीशीवर नोंद लावाव्यात.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
तिथं नाव नाव लावताना धर्म हिंदू, जात मराठा आणि उपजातमध्ये कुणबी लिहावं. मराठा आणि कुणबी असंच लिहायचंय. कुणबी मराठा लिहिण्याच्या ऐवजी मराठा कुणबी असं लिहावं. याच्या अगोदर सुद्धा आपल्या बऱ्याच अभ्यासकांनी हे सांगितलेलं होतं. ज्यांचे प्रमाणपत्र मिळालेत त्यांनीच ह्या नोंदी लावाव्यात. ज्यांचं प्रमाणपत्र अजून मिळालेलं नाही त्यांनी मात्र आपल्या मुलांच्या, आपल्या पाल्यांच्या टीशीवर मराठाच असं लिहावं. कारण की आपली मिळणार आहे, सापडली आहे असं म्हणून आधीच लावणं अयोग्य आहे. कारण की ज्यावेळेस तुम्हाला प्रमाणपत्र मिळालेले, शासनाने हे मान्य केले की प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर आपल्याला त्याचा निश्चितच लाभ होतोय. अगोदर लावून आपण चुकीच्या मार्गाने जाऊ नये.
आदरणीय संदीपराव अ, कोकाटे हे प्रगतशील अशा प्रकारचे ईटचे शेतकरी आहेत. अ, शेतकरी असूनही आता मी एक शासकीय कर्मचारी आहे, त्यांचा एक अभ्यास बघता एक अभ्यासक आहेत एकदम अ, च- चांगली मराठा आरक्षणावर आणि आतापर्यंत ज्या कुणबी नोंदी संदर्भात ज्या ज्या अडचणी निर्माण झालेल्या होत्या त्या संदर्भात त्या त्यांनी चांगल्या प्रकारे एक अभ्यास केलेला आहे आणि आताच्या मुलाखतीमधून ते प्रकर्षाने त्यांनी सर्व गोष्टीवर प्रकाश झोत टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण आमच्या यूट्यूब चॅनलला अ, ही मराठा आरक्षणाची जी वाटचाल आहे या संदर्भामध्ये माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.